नमस्कार, मी S R PAWAR आणि माझा विषय आहे बी पॉझिटिव्ह. हे माझं चॅनल आहे आणि या चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि माझा आजचा जो विषय आहे तो पुण्यामध्ये एक दहा दिवसापूर्वी घडलेला ॲक्सिडेंट, अपघात आणि त्या अपघातानंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या, ज्या आरोपांच्या मालिका आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत, अनेक आरोपी समोर आले, त्याच्याशी काही जोडले गेले आणि एक घटना घडल्याच्या नंतर अनेक चुकीच्या घटना किंवा काही अनेक गुन्हे घडत गेले. हे गुन्ह्यांची मालिका आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे आणि या बातमीच्या पलीकडचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बातमी <clears throat> काय होती किंवा कशा पद्धतीनं हे घडलेलं आहे हे अगदी थोडक्यात आपण अगोदर समजून घेऊया. एके रात्री <clears throat> दोन मुलांनी किंवा एका मुलाने भरधाव गाडी चालवली आणि गाडी चालवून समोरून किंवा एका मोटरसायकलवरती जो एक तरुण आहे, तरुणी आहे, त्यांना उडवलं, चिरडलं, त्यांना ठार केलं, त्यांना जागेवर मारलं, त्यांचा मृत्यू झाला, त्यांचा जीव झाला. आता ही घटना घडली, ही चुकीची घटना होती, हा गुन्हा घडला. गुन्हा घडल्याच्या नंतर <clears throat> या आरोपीला त्याचं ब्लड सॅम्पल घेण्यासाठी दवाखान्यात आणलं जातं, ससून हॉस्पिटल पुणे या ठिकाणी आणलं जातं. त्याचं ब्लड सॅम्पल घेतलं जातं. ब्लड सॅम्पल घेतल्याच्या नंतर ते ब्लड सॅम्पल अक्षरशः कचऱ्याच्या कुंडीत फेकून दिलं जातं आणि दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेतलं जातं. चुकीचा ब्लड रिपोर्ट तयार केला जातो, त्याच्यावरती हे डॉक्टर्स सही करतात, सही करून तो रिपोर्ट पुढे सादर केला जातो. आता हे सगळं मॅनेज करण्यासाठी आरोपीची आई आणि आरोपीचे वडील दोनही जण प्रयत्न करतात. आरोपीची आई स्वतः अनेक कॉल्स करून हे सगळं प्रकरण मॅनेज करण्याचा प्रयत्न करते किंवा तिनं ते सगळं प्रकरण मॅनेज केलं असंही म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचं कारण असं की ब्लड रिपोर्ट बदलले गेले का, तर हो बदलले गेले. म्हणजे एवढा मोठा गुन्हा घडला, दोन जीवांचा त्या ठिकाणी खून झाला, त्यांचा मृत्यू झाला, तरीही तरीही एवढं मोठं प्रकरण असतानाही त्या बाईने किंवा त्या मुलाच्या गुन्हेगाराच्या आईने असा प्रयत्न केला का, तर हो, त्यांच्या अनेक फोन कॉल समोर आलेले आहेत, आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघितलेलं असेल. तर त्यांनी तो प्रयत्न केला, ते ब्लड रिपोर्ट बदलले गेले, म्हणजे ती आईही त्या गुन्हेगाराला मदत करण्यासाठी पुढे आली. वडिलांचाही दोष आहे, वडीलही आता जेलमध्ये आहेत, आपण सगळेजण बघता. त्याचबरोबर जो गुन्हेगार आहे त्यालाही जेलच्या बाहेर काढण्यासाठी फार मोठे प्रयत्न झाले आणि काही तासाच्या आत गुन्हेगार बाहेर आला. हे सगळं आपण बघितलेलं आहे. आता आपलं जे ही झाली बातमी, परंतु आपलं विश्लेषण जे असणार आहे ते याच्या पुढचं असणार आहे. आता मुद्दा असा आहे की एका <clears throat> मुलाने भरधाव गाडीने एका मोटरसायकलवरील दोन जणांना उडवलं आणि त्यांचा खून केला, त्यांचा जीव घेतला, त्यांचा बळी घेतला. म्हणजे एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर जेव्हा तो गुन्हेगार हॉस्पिटलमध्ये आणला जातो आणि हॉस्पिटलमध्ये त्याचं ब्लड सॅम्पल घेतलं जातं तेव्हा त्या डॉक्टरांची फार मोठी जबाबदारी होती की त्या गुन्हेगाराचा जे ब्लड रिपोर्ट आहे तो खरा रिपोर्ट देणं ही फार मोठी जबाबदारी होती. परंतु मला असं वाटतंय की त्या डॉक्टरांना असं एकदाही असं का वाटलं नाही की आपण जे करत आहोत ते चुकीचं आहे आणि हा जो गुन्हेगार आहे यानं गंभीर गुन्हा केलेला आहे, दोन मुलांचा जीव घेतलेला आहे आणि जीव घेणाऱ्या गुन्हेगारांचं समर्थन आपण कुठल्याही परिस्थितीत करू नये किंवा जे चूक आहे त्याला चूक म्हणावं आणि चुकीच्या माणसाला शिक्षा होईल या दृष्टीने आपण विचार करावा, असं एकदाही त्या दोन डॉक्टर्सला का वाटलं नाही हा खऱ्या अर्थाने खरा प्रश्न आहे. असं का घडलं? असं का की डॉक्टरांना असं का वाटलं नाही, क्षणभरही असं का वाटलं नाही की हे चुकीचं आहे किंवा हे दोन मुलं आहेत ही चुकीची आहेत, हे दोन मुलांनी <clears throat> ज्या गुन्हेगाराने दोन मुलांचा खून केलेला आहे, जीव घेतलेला आहे, अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि एवढ्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला आपण वाचू नये असं त्यांना का वाटलं नाही? म्हणजे खरं म्हणजे त्यांच्या अंतर्मनाने असं का सांगितलं नाही की तू करतोस ते चुकीचं आहे, हे करू नको, तू गुन्हेगाराला सपोर्ट करतोय, गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, हे करणं चुकीचं आहे, असं त्या डॉक्टरला का वाटलं नाही? एका डॉक्टरला वाटलं नाही, दुसऱ्यालाही वाटलं नाही. त्याचबरोबर त्याच्या पलीकडे हॉस्पिटलमध्ये जो इतर स्टाफ आहे, जे डीन आहेत, त्यांनाही आता सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे, त्यांच्यावरही आरोप केले गेलेले आहेत. <clears throat> हॉस्पिटलमधल्या इतरही स्टाफ यांचीही जबाबदारी होती की जे प्रकरण घडलेलं आहे, जो आरोपी आपल्याकडे आलेला आहे त्याचा ब्लड रिपोर्ट ओरिजिनल खरा कसा जाईल या दृष्टीने बघणं ही त्या हॉस्पिटलमध्ये जे जे जबाबदार लोक आहेत त्या सगळ्यांची जबाबदारी होती. जरी एखादा डॉक्टर चुकत असेल तरी त्याच्यावर लक्ष देणारे जे कोणी आहेत त्यांचीही जबाबदारी होती. त्यांनीही हा रिपोर्ट बदलला जाणार नाही, योग्य रिपोर्ट पुढे जाईल असं बघणं त्यांची सुद्धा जबाबदारी होती. परंतु तेही त्या ठिकाणी कमी पडलेले आहेत, त्यांनीही अशा पद्धतीने लक्ष दिलेलं नाही. त्या पलीकडे जाऊन मला <clears throat> त्या आईबाबतही काही विश्लेषण करायचं आहे की जी गुन्हेगाराची आई आहे, गुन्हा घडलेला आहे, आपल्या मुलाने दोन लोकांचा खून केलेला आहे, त्यांना चिरडून मारलेला आहे आणि अशा पद्धतीचा गुन्हेगार, भले तो आपला मुलगा असो, आपला नातेवाईक असो, आपल्या जवळचा असो, गुन्ह्याचा सपोर्ट आपण कसं काय करू शकतो? जर गुन्हा घडलेला आहे, मला असं वाटतं की त्या आईने अशा पद्धतीने विचार करायला हवा होता की गुन्हा घडलेला आहे, माझा मुलगा गुन्हेगार आहे, त्याला जी शिक्षा असेल ती शिक्षा मिळाली पाहिजे, चूक ही चूक आहे, गुन्हा हा गुन्हा आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्या आईकडून यायला हवं होतं. आणि जर अशा पद्धतीचं वक्तव्य यायला असतं, तशा पद्धतीची कृती झाली असती तर मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राने त्या आईला डोक्यावर घेऊन लोक नाचले असते किंवा संपूर्ण देशामध्ये या आईचं कौतुक झालं असतं. आणि अशा घटना यापूर्वी घडलेल्याही आहेत. अनेक वेळा आपण बघतो की एखादा गुन्हा झाल्यानंतर कुठला तरी एखादा मुलगा पकडला जातो तेव्हा कुठली तरी आई समोर येते आणि ती सांगते की नाही तो चुकीचा आहे, किंवा एखादे वडील पुढे येतात आणि सांगतात की तो चुकीचा आहे, त्या चुकीची शिक्षा, त्या गुन्ह्याची शिक्षा त्या मुलाला झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेताना आपण अनेक लोकांना बघितलेलं आहे. मग त्या ह्या गुन्हेगाराच्या आईची सुद्धा ही जबाबदारी होती की जर माझा मुलगा चुकलेला आहे, भले तो मुलगा असो किंवा मा कुणी जवळचा व्यक्ती असो, नात्यातला असो, कोणही असो, जो चुकतो तो चुकीचा आहे, जो ज्याने गुन्हा केलेला आहे तो गुन्हेगार आहे. या मुलाचं समर्थन त्या आईने सुद्धा करायला नको होतं. मला असं वाटतं की जेव्हा ती आई आपल्या मुलाचं समर्थन करत होती तेव्हा त्या आईला तेही दोन मुलं दिसायला हवी होती ज्यांचा खून झाला होता, ज्यांना चिरडून मारलं गेलेलं होतं. आणि कुठली तरी एका आईचा मुलगा त्या अपघातामध्ये ठार झालेला होता, कुठल्या तरी आईची मुलगी त्या अपघातामध्ये ठार झालेली होती. त्याही आईंचा विचार किंवा त्याही आयांचा विचार या आईने करायला हवा होता जी गुन्हेगाराची आई आहे. मला असं वाटतं की त्याही बाईने थांबायला हवं होतं, स्वतः थोडंसं थांबून अंतर्मनाला विचारायला हवं होतं की हे आपण जे करत आहोत ते खरोखर बरोबर आहे का, खरं आहे का, सत्य आहे का? जर चुकीचं असेल तर आपण थांबलं पाहिजे. आपल्या मुलाच्या हातून घडलेली जी गोष्ट आहे ती खरोखर माफ करण्यासारखी आहे का, त्याला सपोर्ट करण्यासारखी आहे का, की तो गुन्हा जो आहे तो फार गंभीर प्रकाराचा आहे, या पद्धतीचा विचार थोडा का होईना व्हायला हवा होता. त्याच्यानंतर मला असं वाटतं की या <clears throat> आरोपींची जी माळ त्याच्यानंतर लागली, मग ते हॉस्पिटलमध्ये असतील, ते पोलीस स्टेशनमधले असतील किंवा काही राजकीय लोकांची नावं याच्यामध्ये येत आहेत ते असतील, किंवा त्या आरोपीला वाचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्या सगळ्यांच्या माळेमध्ये असा एकही व्यक्ती असा का आला नाही की त्याला स्वतःला थोडा वेळ विचारून, स्वतःच्या मनाला थोडा वेळ थांबून विचारला असेल की नाही, हे कुठेतरी चुकीचं आहे आणि जो गुन्हा आहे त्याला सपोर्ट करणं हे चुकीची गोष्ट आहे, आपण ही करू नये, आपण ते थांबलं पाहिजे. अशी एकही व्यक्ती या संपूर्ण प्रकारामध्ये आली नाही. हे वास्तव आहे आणि हे दुर्दैव आहे. हे असं का? आता खरं म्हणजे आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आपण अभिमानाने सांगतो, ज्याच्यामध्ये हा महाराष्ट्र म्हणजे कुणाचा, तर ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील किंवा इतर सर्व संत असतील, या संतांनी आपल्याला जे विचार दिलेले आहेत तेही आपण अभिमानाने सांगतो की आमचा महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्राचे खरे मालक कोण, तर शाहू फुले आंबेडकर, हेही आपण अभिमानाने सांगतो. आमचा महाराष्ट्र हा पुढारलेला आहे आणि अशी फार मोठ्या पुरुषांची, महापुरुषांची आम्हाला <clears throat> परंपरा लाभलेली आहे, असंही आपण अनेक वेळा सांगत असतो. आणि मग जर आमचे आदर्श एवढे मोठे असतील आणि आम्ही एवढ्या मोठ्या परंपरेतून आलेलो असू, तर मग आम्ही अशा पद्धतीनं इतके नीच कसे वागू शकतो? हा खऱ्या अर्थाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे, मुद्दा आहे. म्हणजे आम्ही जर छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन जर आम्ही जगत असू आणि छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात जगत असू आणि छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रात जन्म घेऊन या देशात स्वतःचं कार्य सिद्ध केलं, हिंदवी स्वराज्य उभं केलं, या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि त्याच्याही पलीकडे त्याच महाराष्ट्रात आम्ही जन्म घेतला या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतो. तर मग आमची काही कर्तव्य पण आहेत, आमची विचारसरणी इतकी पण खालच्या पातळीला जाणार नाही याचीही खबरदारी घेणं हे फार गरजेचं होतं आहे, असणार आहे. आणि आम्ही ज्या शाहू फुलेंचा महाराष्ट्र म्हणतो, संतांची भूमी म्हणतो, त्या संतांच्या विचारानुसार चालण्याची सुद्धा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण गिरतो किंवा खाली आपली जी वैचारिक पातळी आहे ती किती नीच पातळीला जावी याचीही काहीतरी मर्यादा असली पाहिजे, जी या प्रकरणात दिसली का तर मुळीच नाही. ते ज्या नीच पातळीवर जाऊन सगळेजण वागलेले आहेत ते खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना लाज वाटावी अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. म्हणजे एकालाही असं वाटलं नाही की हे चुकीचं आहे आणि आपण ज्याने गुन्हा केलेला आहे, ज्याने लोकांना ठार केलेला आहे, दोन मुलांना चिरडून, निष्पाप दोन मुलांना चिरडून मारलेला आहे, अशा लोकांचा सपोर्ट करण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहेत. काही लोक पुढे आलेले आहेत. ही फार दुर्दैवी गोष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला लाज वाटावी, संपूर्ण देशाला लाज वाटावी अशा पद्धतीची ही घटना आहे. आता अशा पद्धतीने का घडलेलं असेल, का घडत आहे, अशा अनेक घटना आपण बघितल्या, अशा का घडत आहेत? तर मला असं वाटतं की एक समाज मन आणि समाजाची एक नीतिमत्ता असते. आम्ही जपानविषयी अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती किंवा समाज माध्यमामध्ये आपल्या समोर येत असतात. जपानमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण फार कमी आहे, गुन्हेगारीचा रेट फार कमी आहे. तिथली लोकं ही एकमेकांना सहकार्य करणारी आहेत आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचे गुन्हे एकतर घडत नाहीत किंवा फार त्याचं गुन्हेगारीचं प्रमाण फार कमी आहे, किंवा रस्त्याने चालणारा शाळेतला एखादा मुलगा त्याला रस्ता क्रॉस करायचा आहे तर आजूबाजूला उभी असलेली लोक <clears throat> ज्यांचा त्या मुलांशी कसलाही संबंध नाही ती स्वतः त्या रस्त्याच्या मध्ये उभे राहतात आणि त्या सगळ्या मुलांना रस्ता क्रॉस करण्यासाठी मदत करतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा आपण अनेक वेळा बघितलेले आहेत. किंवा एक छोटा मुलगा आहे पहिली दुसरीचा, पाठीवरती दप्तर घेऊन तो रस्त्याच्या एका बाजूला उभा आहे आणि एक काहीतरी एक खून केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन तो उभा राहतो आणि त्या त्याच्यावरून वाहनधारकांना असं लक्षात येतं की या मुलाला रस्ता क्रॉस करायचा आहे. कितीही वेगात आलेली वाहनं जरी असतील तर ती जागची जागेवर थांबतात. सगळी दोन्हीकडची वाहने जागेवर थांबून त्या मुलाला रस्ता मोकळा करून दिला जातो आणि तो मुलगा तो रस्ता क्रॉस करतो. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण अनेक वेळा बघितलेले आहे. हे आहे जपानमधलं वातावरण. आणि आम्ही <clears throat> ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेतो आणि ज्या संतांचं नाव घेतो त्या अशा पवित्र भूमीमध्ये आम्ही राहतो आणि आमची जी नैतिक पातळी आहे ती इतक्या नीच पातळीवर जाते, हे खरं म्हणजे समाजाच्या नैतिकतेचं दर्शन आहे आणि जे बदलणं अत्यंत आवश्यक आहे. हे जे आणि ही समाजाची नैतिक पातळी जी आहे ती बदलणं याच्यासाठीही गरजेचं आहे की हा जे संदेश आहेत, हे जे मेसेज आहेत, हे संपूर्ण जगात जात आहेत. आपल्याकडे देशा आपल्या देशाकडे बघण्याचा दृष्टिकोनही जग ठरवत आहे आणि त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न होणं आवश्यक आहे, जे शाळेतूनही होणं गरजेचं आहे, कुटुंबातूनही होणं गरजेचं आहे आणि समाजातूनही होणं गरजेचं आहे. त्याच्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. खरं तर खरं म्हणजे हा व्हिडिओ बराचसा लांबलेला आहे, त्यामुळे मी हा मुद्दा या ठिकाणी थांबतो थांबवतो. परंतु शेवटी शेवटी हेच सांगतो की जी आपण बातमी बघितली त्या बातमीच्या पलीकडचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या समाजाचं दर्शन हे फार चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे किंवा आपण समाज म्हणून आपली जी नैतिक पातळी आहे ती आपण खा फार खाली आलेली आहे का असा प्रश्न आपल्याला वाटावा पडावा अशा पद्धतीचं वातावरण सध्या आहे, जे बदलणं आवश्यक आहे. आपण असं म्हणूया की येणाऱ्या काळामध्ये अशा घटना कमी होतील, वातावरण चांगल्या पद्धतीचं होईल, आमची जी नैतिक पातळी आहे ती उंचावेल. उंचावण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करूया, आपणही करूया, मीही करेन किंवा आपणही सगळेजण मिळून हे वातावरण बदलण्याचा प्रयत्न करूया. येणाऱ्या काळात पुन्हा अशा पद्धतीने एखादा गुन्हा आणि त्या गुन्ह्याला जोडून अशा पद्धतीच्या अनेक गुन्ह्यांची मालिका पुन्हा घडणार नाही याही दृष्टीने आपण विचार करूया. आणि जे जे लोक असतील किंवा जे लोक माझा आत्ता व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्याही बाबतीत अशा पद्धतीची लहान मोठी घटना जेव्हा घडेल तेव्हा ते थांबतील आणि विचार करतील की नाही, जे घडत आहे, जे चुकीचं आहे, जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याला समर्थन आपण कुठल्याही प्रकारे पद्धतीने करायचं का, तर त्यांच्या आतून उत्तर येईल की नाही या गोष्टी आपण करू नयेत. त्यांना असं ज्यांना ज्यांना असं वाटेल की त्यांनी स्वतःला अडवलं पाहिजे, खऱ्याला खरं बोललं पाहिजे आणि खऱ्याला साथ दिली पाहिजे. जे चुकीचं असेल, जो गुन्हा असेल त्याला शिक्षा ही होण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीचा मुद्दा मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेला आहे. तुम्हाला खरोखर हा मुद्दा जर आवडलेला असेल तर कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझा हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपण जर नवीनच माझ्या चॅनलवरती आलेला असाल तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. या एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.